आणि शिंदेंच्या ऑपरेशन टायगरमुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. रत्नागिरीचे माजी आमदार Rajan Salvi यांच्या शिवसेना प्रवेशानंतर आता ठाकरेंचा आणखी एक शिलेदार पक्षाला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला चांगलं यश मिळालं नाही आणि त्यानंतर पक्षामध्ये मरगळ पसरली. आता पक्ष नेतृत्व डॅमेज कंट्रोल करण्याच्या प्रयत्नात आहे खरं, पण ऑपरेशन टायगरचं टायमिंग आणि जोर पाहता येत्या काही दिवसांमध्ये ठाकरेंना आणखी धक्के बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. Bhaskar Jadhav शिवसेनेची मुलूक मैदान तोफ. शिवाजी पार्कचं मैदान असो वा विधिमंडळाचं सभागृह असो, Bhaskar Jadhav बोलायला उभे राहिले की उपस्थितांना मेजवानी मिळणारच. महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर विधानसभेमध्ये ठाकरे गटाची बाजू लावून धरणारे जे काही मोजके शिलेदार होते त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं नाव होतं Bhaskar Jadhav. पण तेच Bhaskar Jadhav सध्या पक्षावर नाराज आहेत. आपल्या खास कोकणी स्वभावानुसार जाधवांनी आपली नाराजी बोलून दाखवताना अजिबात हातचा राखून ठेवला नाही.
त्या त्या वेळेला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख, माजी मुख्यमंत्री आणि माजी लोकसभा अध्यक्ष, शिवसेना नेते कैलासवासी मनोहर जोशी सरांना माझ्या देखत असे अनेक वेळा बाळासाहेब बोललेले आहेत. बरं का पंत, ह्या पोराला महाराष्ट्रात फिरवा. ह्या पोराला जर तुम्ही महाराष्ट्रात फिरवलात तर ग्रामीण भागातला तळागाळातला माणूस हा आपल्या पक्षाला जोडला जाईल. ह्या पोराला महाराष्ट्रात फिरवा. शिवसेना प्रमुखांचे हे आशीर्वाद मला लाभले, नंतर मला पवार साहेबांचे आशीर्वाद लाभले. महाराष्ट्रामध्ये मला एक मानणारा वर्ग आहे. महाराष्ट्रामध्ये मी लोकांशी बोलतो, संवाद साधतो, त्याच्यामध्ये कुठलाही नाटकीपणा नसतो, लबाडी नसते, खोटं बोललेलं मला तर आवडत नाही. पण महाराष्ट्रातल्या लोकांना हे भावतं भावतं नाही अशातला भाग नाही. पण माझं दुर्दैव प्रत्येक वेळी मला आडवं आलेलंच आहे, खरं सांगायला गेलं तर.
उद्धव ठाकरेंचा कोणताही शिलेदार जेव्हा उद्धव ठाकरेंच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची तुलना करू लागतो तेव्हा त्याची पावलं दिशा बदलतात, हे गेल्या 3 वर्षात अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. बरं, भास्कर जाधवांनी ठाकरेंना घरचा आहेर देण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. काही दिवसांपूर्वीच भास्कर जाधवांनी शिवसेनेची काँग्रेस झाली आहे का हा प्रश्न पक्षाच्या बैठकीतच विचारला होता आणि त्याची ऑडिओ क्लिपही माध्यमांपर्यंत पोहोचली होती.
जिथे मी असं बोललोय की आपल्या पक्षाची काँग्रेस झाले, इथंच ती क्लिप कट केली गेलेली आहे, इथंच ती क्लिप म्हणजे माझं भाष्य स्टॉप केलं गेलंय. त्याच्या पुढचा आणि मागचा रेफरन्स वाचा ना, ऐका ना. या ठिकाणी पक्ष अडचणीत वगैरे असं म्हणण्याचं काही कारण नाही. आणि जर पक्ष अडचणीत असेल तर तो बाहेर काढण्याकरता काही ठोस भूमिका घेतली पाहिजे ना, काही ठोस निर्णय घेतले पाहिजेत ना, काही धाडसानं काही निर्णय आपल्या अंगावर घेतले पाहिजेत ना, काही संकटांना सामोरं गेलं पाहिजे ना. ही माझी भूमिका आहे आणि म्हणून ती भूमिका मांडणं एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे, ती मी पार पाडली.
भास्कर जाधव यांच्या त्या पवित्र्यावर संजय राऊतांनी हात झटकले होते, पण आता परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे राऊतांनीही सबुरीची भूमिका घेतली आहे.
त्यांच्याशी आमची कालही चर्चा झाली, आज आम्ही एकत्र भेटतो आहोत सगळेच शिवसेना नेते, आणि आम्ही काही कोणाची खंत असेल त्याच्यावर आम्ही चर्चा करू.
गेल्या 2.5 वर्षात भास्कर जाधवांनी भाजपवर जोरदार टीका केली. विधिमंडळात भास्कर जाधवांच्या टीकेच्या बाणांनी फडणवीसांनाही सोडलं नाही. निलेश राणे आणि भास्कर जाधव यांच्यात झालेल्या राड्यामुळं भाजपला चांगलाच त्रास झाला होता. पण आता त्याच भास्कर जाधवांच्या बाबतीत भाजपचे सूरही मवाळ झालेले दिसतायत.
भास्कर जाधवजी हे पहिल्यापासूनच कामाला प्राधान्य देणारे नेते आहेत. आता मला माहिती नाही त्यांनी का असं बोला, मला त्यांच्या भूमिका मला माहिती नाही, माझी काही त्या फार चर्चा झाली नाही आहे आणि तुम्ही सांगितलेलं काही मला त्यातलं माहिती नाही. पण भास्कर जाधव हे नेहमीच धडपड करणारे नेते आहेत आणि त्यांना जास्त काम केलेलं आवडतं. त्यांच्या पक्षात मला भूमिका माहिती.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यातील 15 पैकी 9 आमदार शिवसेनेचे आहेत. पण या 9 पैकी भास्कर जाधव हा फक्त एकच आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. 2024च्या निवडणुकीत पराभूत झालेले ठाकरेंचे एक आमदार राजन साळवी शिंदेकडे गेलेत, तर सिंधुदुर्गात वैभव नाईक चौकशीच्या फेऱ्यांमध्ये अडकलेत. त्यामुळे नाईकही सुटकेचा मार्ग शोधू शकतात. भास्कर जाधवांच्या रूपानंच कोकणातील ठाकरेंच्या शिवसेनेला विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व शिल्लक आहे. पण आता तेच प्रतिनिधित्व जर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाच्या नावानं उघड उघड शंख करत असेल तर ठाकरेंच्या कोकणातील बालेकिल्ल्याचे उरले सुरले चिरेही निखळायला फार वेळ लागणार नाही. Bureau report, NDTV Marathi.